नमस्कार मित्रांनो, my YouTube family, my YouTube channel page like, share, subscriber. तर मित्रांनो, फायनली आपण आता टाळक्या टाकलेला आहे आणि सध्या असं वकरण्याचं काम चालू आहे इकडं. असं इकडे मस्तपैकी कचरा वगैरे येच नाही झाले असं मस्तपैकी. हा बघा, इकडे एक आपला अति अनुभव असणारा शेतकरी हे आहे आणि ते आता सध्या आपल्याला वकरून देत आहेत आणि त्यांचा वकर असं इकडे चालू आहे. तर मित्रांनो, हे बघा, असे आहेत आमचे शेतकरी. हे रॉयल शेतकरी आहेत बरं का. त्यांना पूर्ण अनुभव आहे शेतीचा. कसं आहे का अनुभव?
भीमाकड, भीमाकड.
तुम्हाला अनुभव आहे का?
हा, भरपूर अनुभव आहे.
हा, तेच म्हणलं. मग चॅनलला सबस्क्राईबर करायचं का?
हा, करायचं, करायचं.
हा, ओके.
ओके.
मित्रांनो, आहेत हे अर्जुन ट्रॅक्टरचे मालक उर्फ ड्रायव्हर. हे ऊसतोडी कामगार करत असतात, कधी मध्ये शेती पण करत असतात. तर फायनली मित्रांनो, हे बघा, असं मस्त पैकी आपल्या इकडं.
मित्रांनो, आपल्या मळ्याच्या शेतकऱ्यांचं तुम्ही नोज बघून घ्यावं फक्त.
काय कास ना ए, तू काय कास ना तेवढं बोल. तर मित्रांनो, इकडं असं वकर चालू आहे इकडं. असं वकर चालू झाले.
मित्रांनो, या मळ्याच्या मालकांचं नोज बघावे.
तर फायनली मित्रांनो, काय झालंय हो का, ते लय म्हणजे लय चाबर आहे बघा हे रॉयल शेतकरी, अति चाबर आहे. आणि आता आपलं कसं अहो का इकडे काय थोडं वकरायचं आहे इकडं, पेरले टाळक्या वगैरे. आता इकडे कसे आपले कोथिंबीर नाही निघली अजून, निघायचे अजून 2-3 दिवसाला निघून जाईल. आणि सध्या तर आता आपली मेथी वगैरे निघली इकडं. त्याशी आपण जे टाकली होती ना मेथी, ते मेथी निघली आहे मित्रांनो आता. आणि थोड्याच म्हणजे 4-5 दिवसामध्ये आपली कोथिंबीर पण येऊन जाईल. तर बघा, हे इकडली जे दिसते ना, हे पूर्ण आलेली आहे मेथी. तर आता सध्या इकडं काम चालू आहे असं वकरायचं. हो का, हो, कसा वकरतोय बघा तिकडं, तो आहे वकरणारा. आणि हे आहे रॉयल शेतकरी आणि ट्रॅक्टर ड्रायव्हर. हा, नादच करायचं नाही शेतकऱ्याचं बरं का. हां, अहो काय केलं रॉयल शेतकरी?
काहीच नाही हो.
बरं आहे की?
तुमचं नोजच लय भारी दिसतंय हो तुम्ही.
हा, भारीच आहे हो आमचं सगळं. आम्ही सगळीकडूनच भारी आहो.
हा.
कसं युट्यूब फॅमिली आहो का ना भारी? हा, भारीच आहे आपण सगळीकडून. मग आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्रायबर, लाईक करायचं का ना, बिंदास करून टाकायचं. हा, नादच कुळ आहे शेतकरी ब्रँड.